नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आज चाललेलो आहे मी डी वाय पाटील हॉस्पिटलला, कारण आपल्या दाताचं रूट कॅनल करून एक महिना झाला आहे, पण कॅप काही बसवली नाही. आज मला कॅपची अपॉइंटमेंट घ्यायची आहे, त्यासाठी मी चाललेलो आहे. तर ही कंपनी कोणती आहे? टाटा मोटर. इकडं कधी कधी आला आहे का तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. सिग्नल लागलेला आहे, तर सिग्नल सुटल्यानंतर आपण आता जाऊया. सिग्नल सुटलेला आहे, तर चला तर मग बघूया आपण आता हॉस्पिटलमध्ये जाऊया आणि बघूया नंबर किती आहेत किंवा आपल्याला काय सांगतायत ते. हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे. तुम्ही कधी डी वाय पाटील हॉस्पिटलला आलाय का नक्की कमेंट करून सांगा. गाडी पार्किंग केलेली आहे आणि आपण आता चाललेलो आहे दाताच्या सेशनला. दाताचं सेशन आलेलं आहे, तर सेकंड फ्लोअरला 4 नंबरला आहे बघा कॅपचं. इथं मी आलेलो आहे, कार्ड जमा केलेलं आहे, मला थांबायला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, चेकिंग झालेलं आहे, अपॉइंटमेंट काही भेटली नाही, मला फोन करून सांगतो बोललेत. तर चला तर मग आता आपण जाऊया घरी, कारण आपल्या डिशवाल्याला पण 1 ते 2चं टायमिंग दिलेलं आहे. आपण TV घेतली होती पण डिश नव्हती आपण घेतली. तर चला जाऊया आता गाडी बघूया आपण. हँडल लॉक केला नव्हता, गाडी पार्किंगला जागा नव्हती, त्यामुळे मी बाहेरच गाडी लावली होती. तर गाडी व्यवस्थित आहे, कुणी काय जास्त सरकवलेली नाही. तर आता गाडी काढून आपण जाऊया. आपण बघूया त्या डिशवाल्याचा कधी फोन येतोय. हॉस्पिटल खूप मोठं आहे, तुम्ही कधी आला होता का नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, मी आलेलो आहे घरी आणि तुम्ही बघू शकता मी घरी आल्या आल्या लगेच डिशवाल्याचा पण फोन आला आणि ते पण आले होते. तर जोडायची चालू आहे, डिश जोडायची चालू आहे, टाटा प्लेची डिश आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आपलं सर्व जोडून झालेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.